जय गजानन माऊली. भक्ती तरंग गुरुसेवा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. असेच भक्ती भजन आवडल्यास like, share, subscribe, bell icon button press करायला विसरू नका. धन्यवाद.
माझ्या मनाच्या मनाच्या मंदिरात, माझ्या मनाच्या मनाच्या मंदिरात विठुरायाची पाहत होते वाट, विठुरायाची पाहत होते वाट. माझ्या मनाच्या मनाच्या मंदिरात विठुरायाची पाहत होते वाट. मायेचा दोर तोडा ग, विठ्ठलाला प्रेमान जोडा ग. मायेचा दोर तोडा ग, विठ्ठलाला प्रेमान जोडा ग. देव येईल येईल भजनात, विठुरायाची पाहत होते वाट, विठुरायाची पाहत होते वाट. माझ्या मनाच्या मनाच्या मंदिरात विठुरायाची पाहत होते वाट. माया मोह सोडा ग, भजन कीर्तन करा ग. माया मोह सोडा ग, भजन कीर्तन करा ग. देव येईल येईल संसारात, विठुरायाची पाहत होते वाट. माझ्या मनाच्या मनाच्या मंदिरात विठुरायाची पाहत होते वाट. अहंकार सारा सोडा ग, मोक्षाचा मार्ग धरा ग. अहंकार सारा सोडा ग, मोक्षाचा मार्ग धरा ग. देव येईल येईल संसारात, देव येईल येईल संसारात, विठुरायाची पाहत होते वाट. माझ्या मनाच्या मनाच्या मंदिरात विठुरायाची पाहत होते वाट. नामदेव बसले पायरीवरी, सखू उभी राहिली महाद्वारी. नामदेव बसले पायरीवरी, सखू उभी राहिली महाद्वारी. देव वसले वसले हृदयात, विठुरायाची पाहत होते वाट, विठुरायाची पाहत होते वाट. माझ्या मनाच्या मनाच्या मंदिरात विठुरायाची पाहत होते वाट, विठुरायाची पाहत होते वाट.